नमस्कार, एल्गार न्यूजमध्ये आपले स्वागत. यावर्षी गणेशोत्सव काळात ध्वनी मर्यादेचे उल्लंघन करणारी ध्वनिक्षेपके न वापरता पारंपरिक पद्धतीने शांततेने गणेशोत्सव साजरा करण्याचे आवाहन मिरज ग्रामीण पोलिसांकडून गावोगावच्या गणेशोत्सव मंडळांना केले होते. या आवाहनाला प्रतिसाद देत मिरज पूर्वमधील 7 गावांनी डॉल्बीमुक्त गणेशोत्सव साजरा करण्याचा निर्णय घेतला आहे. ग्रामस्थांनी ग्रामसभा मासिक सभेद्वारे हा ठराव केला. मिरज ग्रामीणमधील वेगवेगळ्या गावामधील सुमारे 109 मंडळांनी ध्वनिक्षेपण वापरण्याचा निर्णय घेतला. मिरज ग्रामीण पोलीस व जिल्हा पोलीस दलाने या गणेशोत्सव मंडळे व गावांचे स्वागत करून त्यांचे अभिनंदन केले. मिरज पूर्व भागातील बोलवाड, नरवाड, सोनी, डोंगरवाडी या 4 गावांनी तर बेडग, शिंदेवाडी या 2 गावांनी ग्रामपंचायत मासिक सभेत डॉल्बीमुक्त गणेशोत्सवाचा ठराव केला. या 7 गावांसोबतच बेडग, शिपूर, सोनी, नरवाड, म्हैसाळ, भोसे, काकडवाडी, शिंदेवाडी, कळंबी, बोलवाड, आरग, डोंगरवाडी, सुभाषनगर येथील काही गणेशोत्सव मंडळांनी डॉल्बीमुक्तचा निर्णय घेतला आहे. बेडग 22 मंडळे, सोनी 14, कळंबी 13, भोसे 13, नरवाड 15, शिपूर 4, म्हैसाळ 3, काकडवाडी 3, शिंदेवाडी 10, बोलवाड 4, आरग 4, डोंगरवाडी 2, सुभाषनगर 2 अशा तब्बल 109 मंडळांनी डॉल्बीमुक्त गणेशोत्सव साजरा करणार असल्याचे जाहीर केले. मिरज ग्रामीण पोलिसांच्या आवाहनाला गणेशोत्सव मंडळांनी प्रतिसाद दिल्याचे दिसून येत आहे.